अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र सांगली शहरातील विश्रामबाग आणि संजय नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या तीन सरायत गुन्हेगारांना अटक करण्यात आली त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणून चार पूर्णांक शेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली सुदर्शन सुनील यादव व एकोणीस राहणार भोसे तालुका मिरज मुनी मुश्ताक भाटकर व एकोणीस राहणार यशवंत नगर सांगली दीपक गंगाप्पा आवळे व वीस राहणार शंभर फुटी रस्ता परिसर सांगली अशा अटक केलेल्यांची नाव आहेत तर अक्षय उर्फ पिंट्या दोडमणी हा पसार झाला संजय नगर येथे झालेल्या घरफोडीतील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी एलसीबीच्या तत्कालीन सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांचं एक पथक तयार केलं होतं पथकातील संकेत कानड यांना मिरजेतील मार्केट यार्ड येथे या चोरीतील संशयित येणार असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली पथकानं त्या परिसरात सापळा रचला होता तिघेही तिथे आल्यानंतर त्यांना पत्कानं ताब्यात घेतलं त्यांची झडती घेतल्यानंतर यादव यांच्याकडील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने रोकड सापडली तसेच भाटकर आणि आवळे यांच्या खिशातही रोकड सापडले ते त्याबाबत त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कर्नाळ रोड भारत सुदगिरणी विजयनगर चौक विठ्ठल नगर येथील गांधी हायस्कूल येथे घरफोडी करून ऐवध चोरल्याची कबुली दिली त्यांच्याकडून दागिने रोकड आणि असा चार पूर्णांक शेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला त्यांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं तिघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर कराड सांगलीतील विश्रामबाग तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानं सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे संकेत कानडे अभिजित माळकर अनंत कुडाळकर गुंडोपंत दोरकर अजय बेंद्रे रोहन गस्ते कॅप्टन गुंडबाडे विजय पाटणकर आदींच्या पथकाने कारवाई केली करणारा लाईव्ह